शेतात काम करत असताना मोटारीच्या उघड्या वायरवर पाय पडून विजेचा जोरदार झ- झटका बसला. या तरुण शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातल्या विवाह मांडवा इथं घडलेली आहे. खरीप हंगामासाठी शेती मशागतीला सुरुवात झाली तर मान्सूनचं आगमन झाल्यानं पेरणीच्या कामाला देखील सुरुवात झाली. याच दरम्यान आपल्या शेतीमध्ये मशागत करत असताना शेतात असलेल्या विद्युत मोटारीच्या वायरवर त्याचा पाय पडला. वायरमधील तार मोकळा असल्यानं त्याला विजेचा जबर धक्का बसला. या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर योगेश बाबर वय पंचवीस असं या मृत शेतकऱ्याचं नाव आहे. योगेशला विजेचा धक्का बसल्यानं नातेवाईकांनी योगेशला तात्काळ पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. दरम्यान योगेशचं दोन महिन्यांपूर्वीच लग्न झालं असून सुखी संसाराचं स्वप्न पाहत असतानाच ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते.